नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. मुंबईमध्ये म्हणजे सं मुंबईमध्येच नाही तर संपूर्ण राज्यामध्ये अवकाळी पावसाला सुरुवात झालेली आहे. गेल्या आठवडाभरापासून संपूर्ण राज्यामध्ये पाऊस पडतोय. मुंबईमध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस आहे आणि या पावसामध्ये पाऊस आलं की मुंबईकरांची एक धाकधूक वाढते, कारण मुंबई मुंबईला पावसाळ्यामध्ये एक वेगळं नाव पडतं, ते म्हणजे तुंबई. प्रत्येक वर्षी मुंबई ही पावसाळ्यामध्ये पाण्याखाली असते. प्रत्येक वर्षी मुंबईकरांसाठी पाऊस म्हटलं की काही लोकांसाठी तो एक आनंदाचा क्षण देखील असतो, परंतु मुंबईकरांसाठी खास करून हे भीतीदायक वातावरण असतं. ट्रेन बंद होतात, लोकांच्या घरामध्ये पाणी जातं. सव्वीस जुलै दोन हजार पाच साली तर त्या पावसाने हाहाकार माजवला होता. तो दिवस पुन्हा कधीच मुंबईच्याच नाही तर संपूर्ण राज्यामध्ये आणि भारतामध्ये कोणाच्याच आयुष्यामध्ये तसा दिवस पुन्हा येऊ नये, परंतु मुंबईकरांनी तो दिवस बघितलेला आहे. हे असं का होतं? प्रत्येक वर्षी मुंबई ही पावसाखाली का, पाण्याखाली का जाते? प्रशासन तयार नसतं का? इतक्या वर्षांपासून मुंबईमध्ये पाऊस पडतो, इतक्या वर्षापासून ह्या समस्या आहेत, प्रशासन तयार नसतं का? प्रशासनाची काय तयारी असते मुळातच, आणि असं नेमकं का होतं? कुठे चुका होतात? ह्यामध्ये नगरसेवकांचा म्हणजे जे लोकप्रतिनिधी आहेत तर त्यांचा कुठपर्यंत सहभाग असतो, ते कुठपर्यंत ह्या गोष्टीकडे लक्ष देतात, बघतात, ह्या सर्वच गोष्टींवरती बोलण्यासाठी आज आपल्यासोबत तीन वेळच्या नगरसेविका काँग्रेसच्या sheetal mhatre मॅडम आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. कारण खूप मोठा पंधरा वर्षांचा त्यांच्याकडे नगरसेविकेचा एक अनुभव आहे, त्यामुळे त्यांनी ह्या कामाला जवळून बघितलेलं आहे, ती कामं त्यांनी करवून घेतलेली आहेत. त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. मुंबई आउटलुकमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
प्रश्न तुम्ही ऐकलेला आहे, प्रत्येक वर्षी मुंबई ही पाण्याखाली असते, काय कारण आहे?
मुंबई महानगरपालिका ही एशिया खंडातील सगळ्यात मोठी महानगरपालिका आहे आणि सुमारे पन्नास हजार कोटी असे बजेट असणारी मुंबई आहे. सव्वीस जुलैचा जो तुम्ही उल्लेख केला आणि सगळ्यांना अशी अपेक्षा होती की सव्वीस जुलैला जे झालं ते पुन्हा नको व्हायला आणि त्याच्यासाठी मुंबई महानगरपालिका ही काहीतरी त्यांना समजेल किंवा काहीतरी स्टेप्स घेतील. पण त्या सव्वीस जुल जुलै दोन हजार पाच नंतर आता सुमारे वीस वर्ष झालेली आहे. पण मला नाही वाटत आहे एक नगरसेवक, पंधरा वर्ष मी नगरसेवक असूनसुद्धा मला कुठे तो ती जाणीव किंवा तो स्टेप घेतलेला जेणेकरून मुंबईला पुन्हा अतिवृष्टीचा साम म्हणजे फेस नको करायला अशी काही एक्स्ट्रा स्टेप्स घेतलेले नाही आहेत. आता जेव्हा मुंबई पावसाळ्याची पावसाळा जेव्हा प्री मान्सून आपण प्रिपेअर्डनेस मुंबई महानगरपालिकाची बोलतो तर त्याच्यात भरपूर गोष्टी येतात. रोड्स असतात, साफसफाई असते आणि सगळ्यात मोठी सगळ्यात मोठा जो भ्रष्टाचार जो मला समजतोय तो आहे नालेसफाईंचा. नाल्यातला जो गाळ निघतो आणि तो गाळ काढून ते बाहेर ठेवला जातो आणि त्याला डिस्पोज ऑफ जे करायचे असतात. सगळ्यात मोठा भ्रष्टाचार हा त्याच्यात असतो. कारण शेवटी मुंबईमध्ये कोणी असं नसेल की तो जो गाळ जो काढतायत तो त्याला मोजणार, मापणार आणि त्याच्यात किती पैसा आहे हे सगळं म्हणजे मुंबई तरी मुंबई महानगरपालिका असो किंवा मुंबई असो, ही पूर्ण रामभरोसे चाललेली आहे. कारण ह्याच्यात काही मोजमापणी नसते आणि सगळ्यात मोठा भ्रष्टाचार हा जो मी बघितला आहे तो त्याच्यात असतो. मग
नेमका म्हणजे नेमकं काय असतं? म्हणजे आता आपण बघतोय की एप्रिल महिन्यापासून ही नालेसफाईला सुरुवात झालेली आहे, परंतु अद्यापही ती नालेसफाई पूर्ण झालेली नाही. म्हणजे साठ पासष्ट टक्केच्या आसपास ती नालेसफाई झालेली आहे. त्यातही अवकाळी पाऊस पडला म्हणजे नाल्याच्या बाहेर तो गाळ ठेवला जातो सुकण्यासाठी, जर मी चुकीचा नसेल तर सुकण्यासाठी ठेवला जातो, परंतु ह्या अवकाळी पावसामुळे पुन्हा तो गाळ ओला झालाय आणि पुन्हा तो गाळ जो आहे तो नाल्यांमध्ये गेलेला आहे, असंही आम्ही बघितलेलं आहे. आम्ही आम आम्ही मुंबईमध्ये राहतो, फिरतोय या निमित्ताने, मुंबई इलेक्शन आता जवळ आलेलं आहे त्या निमित्ताने आम्ही फिरतोय, तर असं जवळपास आम्ही ज सग सगळीकडेच असं बघितलं. आणि नेमकं काय होतं, काय नेमकं
कायद्याने असतं की ओला गाळ हा जास्त वजन असतं, ओल्या गाळाचं वजन जास्त असतं आणि सुका गाळ हा वजनाला कमी असतो. म्हणजे गाळ सुकल्याबरोबर ते उचलायला पाहिजे. पण एक विशियस सर्कल आहे, म्हणजे गाळ सुकला की वजन कमी, मग तेवढ्या फेऱ्या म्हणजे आपले जे डिस्पोजल पॉईंट्स आहेत ते भाईंदरला आहेत आणि नायगावला आहेत. मग इथपर्यंत जे ट्रक्स जातात ह्या फेर नाय लाईनला येते नायगाव, त्या नायगावला त्यांचे डिस्पोजल पॉईंट्स आहेत.
नायगाव म्हणजे वेस्टर्न लाईन लाईन जे आहे, हां ओके,
ॲटलिस्ट मला माहिती आहे एक दोन डिस्पोजल पॉईंट्स आहेत. आता हा गाळ तिकडे ट्रकनी नेला जातो आणि परत ती ट्रक येते, म्हणजे तेवढे फेरी. आता सुका गाळ उचलला की क्वांटिटी जास्त असते आणि फेऱ्या कमी होतात, कारण त्या ट्रकमध्ये वजनाने एक ट्रक सुमारे पंचवीस टनची कॅपॅसिटी असते आणि ते पंचवीस टनच न्यायला पाहिजे. पण जेव्हा आम्ही आमच्याकडे रिसीट्स पण आहेत जे प्रूव्ह करतात की गाळ हा पंचवीस ton as per R T O rules घेतला पाहिजे आणि टेंडरमध्ये त्या हिशोबाने त्यांना तेवढी प्रोव्हिजन असते आणि पैसे सँक्शन केले जातात. पण एक एक ट्रकमध्ये फॉर्टी एट टन्स, पंचेचाळीस टन, पंचेचाळीस टन, फॉर्टी एट टन गाळ नेला जातो. गाळ नेताना कसं असतं की सुका असेल तर त्यांना लवकर फेऱ्या, लवकर तो गाळ डिस्पोज होईल आणि पैसे कमी मिळतील. पण फेऱ्या वाढवायच्यात, वजन वाढवायचं आहे, मग हे लोक दोन दिवस twenty four to forty eight hours ह्यांची पिरियड आहे, ड्राईंग पिरियड आहे, हे टेक्निकली आहे ते लोक ट्वेंटी ठेवतात, पण त्याच्यानंतर लगेच उचलायला पाहिजे, ते लगेच उचलत नाही. पाऊस येऊन तो ओला होऊन देतात, जेणेकरून त्याचं वजन वाढतं. वजन वाढलं की तेवढ्या त्या ट्रकमध्ये ते तेवढा कमी गाळ जातो आणि फेऱ्या वाढतात आणि ह्याचे पैसे ते लोक असे करतात.
वाढतो.
म्हणजे सगळ्यात मोठा भ्रष्टाचार नाळ्यातला गाळ काढायचा आणि तो परत त्याच्यात न्यायचा. अनेक ठिकाणी असं आढळलं जातं की जेव्हा हे लोक गाळ ठेवतात तेव्हा ह्यांचीच माणसं किंवा रोडची कॉन्ट्रॅक्ट, जर एक विशेष सर्कल आहे अधिकाऱ्यांबरोबरचं, हे लोक व्य- अ, जे रोडचे कॉन्ट्रॅक्टर असतात त्यांचं डेब्रिस पण टाकतात, डेब्रिसचं वजन जास्त असतं.
बरोबर.
म्हणजे ही सगळी एक मिलीभगत आहे. म्हणजे कुठले एक एक डिपार्टमेंट हे सगळे लिंक्ड असून हा भ्रष्टाचार आहे. पण सगळ्यात जास्त म्हणजे गाळ, कारण गाळमध्ये कोण कोणाकडे प- कोण विचारायला जात नाही आणि मेजर करायला जात नाही, म्हणून सगळ्यात मोठा भ्रष्टाचार हा डिसिल्टिंगमध्ये आहे.
मोठा म्हणजे किती मोठा आहे? म्हणजे त्याचा आकडा जर आपण विचार करायचा झाला तर नेमका किती मोठा हा भ्रष्टाचार आहे?
म्हणजे मी तुम्हाला उदाहरण दिलेलं आहे, मी एक्झॅक्टली कॅल्क्युलेशन करून फिगर नाही सांगू शकत, पण जिकडे एक फेरी लागते किंवा एक चार फेरींमध्ये जो गाळ डिस्पोज व्हायला पाहिजे त्याला दहा फेरी लावतात.
म्हणजे केवळ तिथपर्यंतच, कारण एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री आहेत राज्याचे, त्यांची त्यांनी मुंबईतल्या नालेसफाईची पाहणी केली. त्या पाहणी दरम्यान त्यांनी मीडिया प्रतिनिधींना सांगितलं, बाईट दिली, त्यामध्ये असं म्हणतात की एका कॉन्ट्रॅक्टरला साडेचार कोटींचा दंड जो आहे तो आकारलेला आहे, म्हणजे लावलेला आहे. दंड आकारण्याचं कारण त्यांनी सांगितलं की त्यांनी गाळ मोजताना, म्हणजे मला माहितीही नव्हतं तोपर्यंत की गाळ असा मोजला जातो म्हणून, तर गाळ मोजताना त्यांनी दगड ठेवले मोठमोठे आणि त्याच्यावरती गाळ टाकला आणि मग ते मोजणी झाली. मग केवळ फेऱ्यांपुरता हा भ्रष्टाचार आहे की मोजताना पुन्हा आणखीन काय होतं?
मी सांगते. आता शिंदे साहेबांनी कुठल्या एका कॉन्ट्रॅक्टरचं उदाहरण दिलं आहे का त्यांना गॅरंटी बाकीकडे होत नाही आहे. माझ्याकडे फोटोज आहेत, मी तुम्हाला फोटोज देते आहे जेणेकरून ज्याच्यात डेब्रिस आहे. आता ते डेब्रिस कसं पडलं, तिकडे काय झालं, हे आता हा प्रश्न दुसरा आहे.
म्हणजे मुंबईमध्ये जवळपास बिल्डिंगची कामं चालू आहेत, रोडची कामं चालू आहेत,
पण नक्की आहे. दुसरा भ्रष्टाचार आहे. आपण हे काढलं उचलून ट्रकच्या फेऱ्यांचं बोललो, पण आता नाला साफ केला आहे की नाही आहे? आज नाला साफ केला किंवा केलाही नसेल आणि बोलते ना आम्ही साफ केलेला परत कचरा आला, त्याच्यावरही कंट्रोल नाही आहे. आज तुम्ही दहिसर नदी, मिठी नदी घ्या, कॉन्ट्रॅक्टर असं म्हणेल, अधिकाऱ्यांचा त्याची मिलीभगत आहे, ते म्हणेल की आम्ही साफ केलेला आहे, दोन दिवस सगळे डंपर बिंपर आवले, साफ केला, म्हणजे थातूर मातूर साफ केला, पण जेवढा करायला पाहिजे. डिसिल्टिंग म्हणजे कसं, जमिनीपासून तो गाळ काढायला पाहिजे वरचा, एक्झॅक्टली जे खालचे दगड आहेत ते लागायला पाहिजेत, ते निघत नाहीत.
म्हणजे अगदी जमीन लागली पाहिजे खाली, ते लागलं पाहिजे.
हे वरचा जो फ्लोटिंग मटेरियल नुसतं काढतात ती लोकं, आणि फ्लोटिंग मटेरियल काढून आम्ही साफ केलं, मग ते साफ, ते जे क्लिनिंगचेही पैसे घेतात. हे डिसिल्टिंग आहे, this is just not cleaning. ह्याला डिसिल्टिंग म्हणतात. म्हणजे सिल्ट जो असतो खालपर्यंत दगड लागेपर्यंत सगळं सिल्ट काढायचा असतो तो. आजपर्यंत मी जबाबदारीने बोलते, पंधरा वर्षाचा एक्सपिरियन्स आहे, डिसिल्टिंग हे पूर्ण जमिनीपर्यंत कधीच केलं जात नाही. आणि जर केलं गेलं असतं तर क्वांटिटी ऑफ वॉटर जी तिकडे त्या नाल्यात राहील ती वाढेल आणि मुंबई कधीच तुंबणार नाही. मुंबईचं तुंबण्याचं कारण सगळ्यात मेन म्हणजे डिसिल्टिंग आहे. गाळ उचलला तो परत त्याच्यात पडला, त्याच्यात भ्रष्टाचार, हा दुसरा भाग आहे, पण तो गाळ काढलाच जात नाही आहे. नुसतं वरचं फ्लोटिंग मटेरियल उचलतात आणि लोकांना प्रायमा फेसिया जनरल पब्लिकला लोकांना काय दिसतं, नाला साफ है, ऊपर से पानी दिख रहा है, पण डिसिल्टिंग नहीं हुआ है. हमारा नाले सफाई मतलब डिसिल्टिंग होता है. आपला डिसिल्ट करायचं कधीच होत नाही, हंड्रेड पर्सेंट होत नाही.
जर हंड्रेड पर्सेंट झालं तर we have a good network of drains, storm water drains, nalas, major nalas, minor nalas, Mumbai कधीच तुंबणार नाही.
ह्याला पर्याय काय आहे?
भ्रष् भ्रष्टाचार कमी झाला किंवा नाही केला, नाल्यांची नीट सफाई झाली, तो सिल्ट काढला गेला तर जी मी जसं म्हणते पाणी तिकडे जास्त राहील, समुद्रात पण जाईल आणि तिकडे पण जास्त त्यांची रिटेन्शन व्हॅल्यू रिटेन राहील, तर तेवढं ना रस्त्यावर कमी भरेल, घरांमध्ये कमी भरेल. आज जेव्हा ते सम पाणी तिकडे समुद्रात हाय टाईड असते, पावसाळ्यात जनरली हाय टाईड असते, समुद्र पण ओव्हरफ्लो होतो, म्हणून ते पाणी बॅक येत आहे. बॅक येताना जर नाल्यामध्ये तेवढी व्हॉल्यूम असेल तर पाणी इथे राहील, रस्त्यावर नाही येणार. पण डिसिल्टिंग नाही केलं तर क्वांटिटी ऑफ वॉटर जी पाण्याची तिकडे राहायला पाहिजे, व्हॉल्यूम कमी होतो त्या नाल्याचा आणि त्याच्यामुळे रस्त्यावर पाणी बाहेर येतं.
धन्यवाद मुंबई आउटलुकशी बोलल्याबद्दल.